आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आजरा तालुक्यातील होणेवाडी येथील तेरा वर्षांच्या बालिकेला गेल्या दोन वर्षांपासून सतत डोकेदुखी, श्वासोच्छ्वासाचा त्रास आणि तिचे अभ्यासात लक्ष लागत नव्हते. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून तिला सतत थकवा येऊ लागला होता. ही सर्व लक्षणे एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखवल्यावर ती आणखीनच बिघडत होती. तिचा रक्तदाब दोनशे वीस शंभर एम एम एच जी इतका उच्च रक्तदाब होता. अशा उच्च रक्तदाबामुळे तिला कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय सी पी आर मधील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्याकडे पाठवण्यात आले. त्यानंतर तिची डॉक्टर अक्षय बाफना आणि डॉक्टर जाधव यांनी तपासणी केली असता तिचा उच्च रक्तदाब आणि वरच्या अंगात आणि खालच्या अंगात बीपीमध्ये फरक आढळला. वरच्या अंगात बीपी दोनशे वीस एकशे चार एम एम एच जी आणि खालच्या अंगात ऐंशी साठ एम एम एच जी होते आणि खालच्या अंगात अत्यंत कमकुवत पल्सेशन जाणवले. टू डी इको करताना महाधमनीच्या संभाव्य कोआर्टेशनचे निदान करण्यात आले, एक जन्मजात स्थिती ज्यामध्ये महाधमनीमध्ये अत्यंत गंभीर स्टेनोसिस ब्लॉक असतो. हृदयापासून शरीराच्या सर्व अवयवांपर्यंत रक्तवाहिनी असलेले एक प्रमुख शुद्ध रक्त. यामुळे उच्च रक्तदाब होतो. हाताच्या वरच्या भागात आणि शरीराच्या खालच्या अर्ध्या भागात कमी रक्तदाब. सीटी करण्यात आली आणि पंच्याण्णव टक्के तिच्या ब्लॉकसह पडताळणी केली. डॉक्टर बाफना यांनी त्यांच्या हार्ट टीमसोबत स्टेंटिंगसह कोर्टोप्लास्टी करण्याचा निर्णय घेतला. चौदा मिमी बाय एकोणचाळीस मिमीचा झेफिर एल स्टेंट चौदा ॲटलस बलूनवर क्रीम करण्यात आला आणि फक्त लहान आकाराच्या चार मिमी आर्टरीद्वारे महाधमनीमधील ब्लॉकेज भागावर रोपण करण्यात आला. पायांचे भांडे रक्तवाहिनीच्या आकारमानात मोठी तफावत असल्याने असे करणे एक आव्हान होते. स्टेंटसह कोअर्टोप्लास्टी कोणत्याही शिलाईशिवाय यशस्वीरित्या केली गेली आणि वरच्या आणि खालच्या अंगामधील दाब जवळजवळ समतोल करून बीपी एकशे वीस ऐंशी एम एम एच जी पर्यंत खाली आला. M J P J A Y योजनेअंतर्गत संपूर्ण शस्त्रक्रिया मोफत झाली. Doctor P D Gurav, dean, doctor Mirgunde M S, doctor Akshay Bafna H O D cardiology, doctor Vidur, doctor Ajit Hange, doctor Adib Shaikh, doctor Nikhil D M cardio, doctor B Patil, doctor Mulla, doctor Deore, doctor Sphurti Jadhav, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी, नर्सिंग विभागाच्या प्रमुख मधुरा जावडकर, प्रिया माने, विद्या गुरव, श्रीकांत पाटील, पल्लवी खाडे, सुनीता होनवार, अमृता रेखा पाटील, सायली पवार, सविता अनुसय, अमृता मेधा, अवधूत ओतारी आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली.
ह्या शस्त्रक्रियामध्ये जे लागणारे स्टेंट आहेत, बलून्स आहेत, वायर्स आहेत, जे काही लागणारे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते अतिशय महाग असतात आणि त्याची किंमत खूप जास्त होती. तर आमचे अधिष्ठाता डॉक्टर दीक्ष doctor P D Gurav sir आणि तसंच डॉक्टर मिरगुंडे सर, जे आमचे एम एस आहेत ते हॉस्पिटलचे, त्यांनी ह्या पुढाकार करून ह्या पेशंटचा पूर्ण आम्ही ट्रीटमेंट राशन कार्डच्या मदतीतून टोटल फ्री करण्यात आला आणि हे पेशंटला काल आम्हाला डिस्चार्ज करण्यात आला. ह्यासाठी माझे कलिग्स सगळे माझ्यासोबत असणारे डॉक्टर स्फूर्ती जाधव, डॉक्टर विधुर कर्णिक, तसंच सर्जन्स डॉक्टर भूपेंद्र पाटील, माजिद मुल्ला, देवरे, डॉक्टर देवरे हे सगळे टीम, तसंच माझे सोबत असणारे आमचे कॅथलॅब टेक्निशियन्स डॉक्टर.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.